yawal नगरपालिकेत माघारीच्या शेवटच्या दिवशी तब्बल 2 नगराध्यक्ष पदाचे तर 26 नगरसेवक पदाचे अर्ज मागे घेण्यात आले व आता येथील निवडणुकीतील लढतीचे चित्र स्पष्ट झाले आहे. शुक्रवार दिनांक 21 november रोजी सायंकाळी 5 वाजता निवडणूक निर्णय अधिकारी यांनी माहिती दिली असून yawal नगरपालिकेत आता नगराध्यक्ष पदाकरिता चौरंगी लढत होणार असून एकूण 11 वार्डातील 23 जागेकरिता 76 उमेदवार आता रिंगणात आहे. yawal नगर परिषदच्या निवडणुकीत माघार घेण्याच्या शेवटच्या दिवशी शुक्रवारी नगराध्यक्ष पदाचे अपक्ष उमेदवार चैताली पाटील व आफरीन अंजुम शेख यांचे 2 अर्ज मागे घेण्यात आले, तर नगरसेवक पदाकरिता 19 उमेदवारांनी माघार घेतली. यात नगरसेवक पदाकरिता बुधवारी 1, गुरुवारी 6 आणि शुक्रवारी 19 असे एकूण 26 अर्ज मागे घेण्यात आले. अर्ज माघार घेण्याकरिता कोण कोण माघार घेत आहे हे पाहण्यासाठी नगर परिषद समोर गर्दी झाली होती. निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांनी उमेदवारांचे माघारीचे अर्ज स्वीकारले. तर आता लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाकरिता भाजपाच्या रोहिणी फेगडे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या छाया पाटील, शिवसेना शिंदे गटाच्या स्वाती पाटील व अपक्ष शबानाबी सुलेमानी यांच्यात चौरंगी लढत होईल हे स्पष्ट झाले आहे. तर 11 वार्डातील 23 जागेकरिता 76 उमेदवार रिंगणात आहे. या सर्व उमेदवारांना 26 november रोजी चिन्ह वाटप केले जाणार आहे. तेव्हा लोकनियुक्त नगराध्यक्ष पदासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून छाया अतुल पाटील, भाजपाकडून रोहिणी उमाकांत फेगडे, शिवसेना शिंदे गटाकडून स्वाती मनोहर पाटील, तर सुलेमानी शबानाबी आरिफ खां या अपक्ष अशी चौरंगी लढत. तर वार्ड क्रमांक 1 मध्ये राष्ट्रवादी अजित pawar गटाचे अजय विजय गजरे, MIMच्या छाया कौतिक तायडे, शिवसेना शिंदे गटाच्या यशोदाबाई पंडित सावकारे, भाजपाच्या पूनम देवीदास सोनवणे व काँग्रेसकडून मनोहर बाबू सोनवणे आणि अपक्ष शीला श्रीधर सोनवणे यांच्यात लढत होईल. वार्ड क्रमांक 1च्या ब मध्ये निगारबी मोहम्मद अर्शद काँग्रेसकडून, आमेनाबी शाकीर खान राष्ट्रवादी अजित pawar गटकडून, रंजना निळकंठ बारी शिवसेना शिंदे गटकडून, रत्नाबाई गणेश महाजन भाजपाकडून, तर सुमय्याबी शेख समीर मोमीन अपक्ष अशी लढत होईल. वार्ड क्रमांक 2 अ मध्ये संतोष राम ठाकूर अपक्ष, मनोज लुकमान तडवी शिवसेना शिंदे गट, रुबाब मोहम्मद तडवी भाजपा व हुसेन जहागीर तडवी शिवसेना उबाठा अशी लढत होईल.
वार्ड क्रमांक 2 ब अंजुम बी कदीर खान, राष्ट्रवादी अजित पवार गट, भारती अभिमन्यू चौधरी, शिवसेना उबाठा, सरला रितेश पाटील अपक्ष, वंदना भूषण फेगडे भाजपा व ज्योती नितीन सोनार शिवसेना शिंदे गट अशी लढत होईल. वार्ड क्रमांक 3 अ जुबेदाबी शेख खाटीक, राष्ट्रवादी अजित पवार गट, जैनूर मोहिनुद्दीन खाटीक अपक्ष व शेख शाहीन बानो शेख रज्जाक काँग्रेस अशी लढत होणार आहे. तर वार्ड क्रमांक 3 ब मध्ये खान इमाम रजा समीर खान अपक्ष, राजेंद्र शामराव बारी शिवसेना शिंदे गट व शेख असलम शेख नबी काँग्रेस अशी लढत होईल. तर वार्ड क्रमांक 4 अ मध्ये लता अनिल जंजाळे भाजपा, शालूबाई भालचंद्र भालेराव काँग्रेस व समिता अरुण लोखंडे राष्ट्रवादी अजित पवार गट अशी लढत होईल. तर वार्ड क्रमांक 4 ब मध्ये कमवत्री साबी साबी काँग्रेस, खा सैदा बी सलाम खा राष्ट्रवादी अजित पवार गट व सदानंद पंडित भालेराव शिवसेना शिंदे गट अशी लढत होईल. वार्ड क्रमांक 5 अ मध्ये गणी साबीर खान कुरेशी अपक्ष, शेख अझर शेख अनवर खाटीक अपक्ष, एजाज कादर पिंजारी अपक्ष व शेख निसार हमीद काँग्रेस अशी लढत होईल. तर वार्ड क्रमांक 5 ब मध्ये सैदाबी मोहम्मद याकूब काँग्रेस व खान रुखसार जबीन जमीर अपक्ष अशी लढत होईल. तर वार्ड क्रमांक 6 ब मध्ये करीम कासम कच्ची अपक्ष, तन्वीर करीम मनियार काँग्रेस व जागृती सागर सपकाळे शिवसेना शिंदे गट अशी लढत बघायला मिळणार आहे. वार्ड क्रमांक 7 अ मध्ये आशा शांताराम बडगुजर अपक्ष, रेखाबाई संतोष धोबी शिवसेना उबाठा व कल्पना दिलीप वाणी भाजपा अशी लढत होईल. तर वार्ड क्रमांक 7 ब मध्ये शरद रंगू कोळी शिवसेना उबाठा, सुरेखा सुरेशचंद्र गढे भाजपा, सागर अशोक देवांग अपक्ष, सचिन राजू बारी अपक्ष व पराग विजय सराफ अपक्ष अशी लढत होणार आहे. वार्ड क्रमांक 8 अ मध्ये वैशाली निलेश बारी शिवसेना उबाठा, सुनीता संजय बारी अपक्ष व संध्या पुंडलिक बारी भाजपा अशी लढत होईल. वार्ड क्रमांक 8 ब मध्ये सागर कुमार सुनील चौधरी उबाठा व गोविंदा मधुकर बारी भाजपा अशी लढत होईल. वार्ड क्रमांक 9 अ मध्ये वर्षा नीरज चोपडे राष्ट्रवादी अजित पवार गट, देवयानी गिरीश महाजन भाजपा व मनीषा नितीन बारी अपक्ष अशी लढत होईल. वार्ड क्रमांक 9 ब मध्ये राहुल राजेंद्र कचरे शिवसेना उबाठा व राकेश मुरलीधर कोलते भाजपा अशी सरळ लढत होणार आहे. तर वार्ड क्रमांक 10 अ मध्ये राजेश कमलाकर करांडे अपक्ष, युवराज विश्वनाथ चौधरी शिवसेना उबाठा, योगेश विजय चौधरी भाजपा अशी लढत होईल. वार्ड क्रमांक 10 ब मध्ये मेघा विजय कासार अपक्ष, जागृती दुर्गादास कोळी शिवसेना उबाठा व नंदा राजेंद्र महाजन भाजपा अशी लढत होईल. तर शेवटचा वार्ड क्रमांक 11 अ मध्ये सुरेखा शरद कोळी शिवसेना उबाठा व सविता विजय नन्नवरे भाजपा अशी सरळ लढत होईल. त्याचप्रमाणे वार्ड क्रमांक 11 ब मध्ये अतुल वसंत पाटील शिवसेना उबाठा, हेमराज जगन्नाथ फेगडे भाजपा व मधुकर मुरलीधर चौधरी अपक्ष अशी लढत होईल. तर वार्ड क्रमांक 11 क मध्ये आशालता वासुदेव अडकमोल शिवसेना शिंदे गट, शुभांगी रोशन येवले भाजपा, पूजा विशाल शिर्के अपक्ष, मीरा नरेंद्र शिंदे शिवसेना उबाठा यांच्यात लढत होणार आहे.